भोर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार यांनी काल भोर शहरामध्ये पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये विशेष करून माझ्याबद्दलच जास्त गरळ ओकण्याचा प्रयत्न त्या पत्रकार परिषदेमध्ये केलेला आहे. खरं तर आजची पत्रकार परिषद आयोजित करण्याचं कारण एवढंच होतं, काही गोष्टींची स्पष्टता या ठिकाणी जनतेसमोर यावी, ज्या काही चुकीच्या गोष्टी मांडून त्याचा वेगळा अपप्रचार काही लोक या ठिकाणी करतायत त्याची सत्यता आपल्यासमोर यावी, खऱ्या अर्थाने यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. या पत्रकार परिषदेसाठी सर्व उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे दोन्ही मंडलचे दोन्ही मंडल अध्यक्ष, भोर शहर मंडलच्या अध्यक्षा, जिल्ह्याचे उपाध्यक्ष, कारखान्याचे व्हाईस चेअरमन, जिल्हा परिषदचे माजी सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, माजी सदस्य, खरेदी विक्री संघाचे चेअरमन, कृषी उत्पन्न बाजार समिती चेअरमन आणि सर्व संचालक संचालिका, त्याचप्रमाणे राजगड सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक संचालिका, उपस्थित असणारे भोर शहरातील सर्व आजी माजी नगरसेवक, उपस्थित संघटनेत काम करणारे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं तर आजची पत्रकार परिषद मला घ्यायची नव्हती, कारण मी आजपर्यंत विविध विकास कामांच्या मुद्द्यांवरतीच पत्रकार परिषदांचं आयोजन आजपर्यंत केलेलं आहे. आजची पत्रकार परिषद घेत असताना काल एक पत्रकार परिषद त्या ठिकाणी झाली आणि त्यामध्ये बेछूट आणि धादांत खोटे आरोप सध्याच्या विद्यमान असणारे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी केले. त्यांनी तर काल एवढा मोठा त्या ठिकाणी गौप्यस्फोट करण्याचा प्रयत्न केला की लोकप्रतिनिधी म्हणून ह्यांना पत्रकार परिषद घेण्याचा अधिकारच नाही. खरं तर या बाबतीमध्ये मला बोलायचं वाटतं, कारण की संविधानानं जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या ज्या संविधानाप्रमाणे जो मला अधिकार प्राप्त आहे त्या अधिकाराप्रमाणे व्यक्ती स्वातंत्र्य असतं किंवा व्यक्ती स्वातंत्र्याव्यतिरिक्त सुद्धा लोकशाहीमध्ये चुकीच्या पद्धतीनं काम जर कुठं होत असेल तर त्याला वाचा फोडण्याचा प्रयत्न असेल किंवा लोकशाहीमध्ये जे चांगलं काम असेल त्या चांगल्या कामाची प्रशंसा करण्याचा प्रसंग असेल, अशा विविध कामांच्या संदर्भामध्ये मला माझं मत मांडण्याचा हा नैसर्गिक आणि कायद्याने दिलेला अधिकार त्या ठिकाणी आहे. त्यामुळे मला वाटतं लोकप्रतिनिधीची व्याख्या जे आता स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणवत आहेत त्यांना मला वाटतं ही लोकप्रतिनिधीची व्याख्या समजली का नाही हा खरा प्रश्न आता या निमित्तानं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलं की तुम्ही काही भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते नाही किंवा तुम्ही काही आमदार नाही किंवा तुम्ही विधान परिषद सदस्य नाही किंवा राज्यसभेचे सदस्य नाही किंवा वगैरे वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टीच्या बद्दल सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केली.
खरं तर ज्या पद्धतीनं झालेली निवडणूक आहे, ज्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता जनार्दनाने जो कौल दिला तो मी मान्य केला आणि मी नव्यानं कामाला सुरुवात केली आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की ज्या जनता जनार्दनाने मला जरी जो निर्णय दिलेला आहे तरी सुद्धा ज्या जनतेने माझ्या पाठीमागे उभं राहून मला आशीर्वाद देणं, मताच्या रूपाने आशीर्वाद देण्याचं काम केले, त्या जनतेला किंवा जनतेचे प्रश्न हे सोडवण्यासाठी मी आजही आणि पुढेही भविष्यात कटिबद्ध असणार. त्यामुळे आता त्यांच्या प्रश्नाकरता निश्चितच मला माझी भूमिका पुढं त्या ठिकाणी चालू ठेवावी लागणार आहे, ती माझी मी ठेवलेली आहे. परंतु आता जर ह्यांना असं वाटत असेल की आम्ही आता निवडून आलोय आणि आता तुम्ही पडलेला आहात, त्यांनी एक वाक्य वापरलं पडलेला आहात, खरं तर मला आता त्यांना सांगायचं आहे तुमचा जो काय हा विजय आहे थोडासा राजकीय अपघातातूनच त्या ठिकाणी झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. काही लोक म्हटले की हे सत्तेत पण राहू शकत नाहीत, सत्तेशिवाय ह्यांना राहता येत नाही, सत्तेतच राहावं लागतं, असं सुद्धा काही मंडळींनी त्यांना काल भाषणामध्ये त्यांच्या मुलाखतीत सांगितलंय. खरं तर आता सत्तेत कोण आहे कोण नाही, मला वाटतं जे काही बोलतायत खरं तर सत्तेशिवाय कोण राहू शकत नाही याचं जर उत्तर द्यायचं म्हटलं तर त्यांनी मला वाटतं त्यांच्या वरिष्ठ नेत्यांना विचारावं, म्हणजे त्याचं उत्तर मला वाटतं त्यांना अधिकचं कळेल. मी त्याच्याबद्दल अधिक बोलायची काही इथं आवश्यकता नाही. आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार म्हणून त्या ठिकाणी सरकार काम करते. राज्याचे विकास पुरुष सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत. दोन्ही पक्षांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचे दोघांचे उपमुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करतात आणि राज्य मंत्रिमंडळामध्ये तिन्ही पक्षाचे मंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करतायत. सरकार म्हणून एकत्रित निर्णय घेत आहेत. आज हा सरकारचा निर्णय म्हणून त्या ठिकाणी सर्व महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी घेतला जातो. यामध्ये मात्र यांची आजपर्यंतची भूमिका फक्त आम्ही केलं ही सांगण्याची भूमिका आहे. मी परवा 2 दिवसापूर्वी या मतदारसंघामध्ये रस्त्यांची विकास कामं ही मंजूर झाल्याबद्दलची पत्रकार परिषद घेतली आणि ती पत्रकार परिषद घेण्याचं कारण एकच होतं की आपल्या राष्ट्राचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या संकल्पनेमधून एक राष्ट्रीय स्तरावरची सायकल मॅरेथॉन स्पर्धा ही पुण्यामध्ये घेण्याचं त्यांनी त्या ठिकाणी योजलं. हे कोणी योजलंय तर ते आदरणीय नरेंद्रभाई मोदी साहेबांनी योजलेलं आणि त्यांची संकल्पना होती की ही स्पर्धा पुण्यामध्ये व्हावी. आता काल काय त्यांनी प्रेसमध्ये सांगितलं, म्हणले मी उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं आणि हा सायकलचा ट्रॅक म्हणले असा भोर वेल्ह्यातून आणि वेगवेगळ्या तालुक्यातून म्हणले मी नेण्यासाठी सांगितलं.
मला सांगा, ही संकल्पना मुळामध्ये नरेंद्रभाई मोदी साहेबांची आहे. त्यांनी आज जवळपास देशभरामधल्या अनेक देशातल्या 50 राष्ट्रांमधले सायकलचे स्पर्धक आज या आपल्या भारत देशामध्ये आणि विशेष करून आपल्या मतदारसंघात पुणे जिल्ह्यामध्ये येत आहेत. ही संकल्पना दूरदृष्टी ठेवून त्यांनी त्या ठिकाणी ही संकल्पना इथं आणली आणि आज त्यांनी राज्य सरकार असेल किंवा राज्य सरकारच्या वतीनं माननीय फडणवीस साहेबांच्या ऑफिसमधून या सायकलच्या ट्रॅकचं जो काही मार्ग आहे तो ठरवण्याच्या संदर्भातल्या सूचना दिल्या आणि त्यानुसार आज ह्याचं टेंडर झालेलं आहे. ही गोष्ट मी फक्त सांगितली, ह्याच्यामध्ये एवढं काही मिरची झोंबण्याचं कारण होतं मला काही त्या ठिकाणी समजलं नाही.
विद्यमान आमदारांनी पत्रकार परिषद घेऊन आरोप केले, श्रेयवादाचा आरोप केला, काय तुमची उत्तर असेल?
ह्याच्यामध्ये मी मुळामध्ये त्यांच्या कुठल्याही कामाचे एकही रुपयाचं भूमिपूजनाचं काम मी केलेलं नाही. उलट माझ्याकडे यादी आहे की त्यांनी मागच्या काळात म्हणजे माझ्या कालावधीमध्ये जी कामं मंजूर झाली त्याच्यामध्ये विशेष करून एक काम होतं ते जयपाडमध्ये 3054 मध्ये 50 लाख रुपयाचं रस्त्याचं काम, त्याचप्रमाणे रांजणवाडीचं एक पुलाचं काम होतं ते बिगर सिंचनमध्ये, त्याचप्रमाणे घिसरचा साखो पूल असेल, मुळशी तालुक्यातील भडे क्रीडांगणासाठी 3 कोटीचा निधी मंजूर असेल, पौड कोळवण रस्त्यावरती जवळपास पुलाचं झालेलं काम असेल, बोर स्टँडच्या कॉन्क्रिटीकरणाचं काम असेल किंवा पानशेत PSCच्या मधलं एक सेंटरमधल्या तिथल्या डॉक्टरच्या रेसिडेन्शियल व्यवस्थेसाठीचं काम असेल. त्या व्यतिरिक्त बरीचशी अशी कामं आहेत की त्यांचं त्यांनी उद्घाटन आम्हाला कुठलीही सूचना किंवा पूर्वकल्पना न देता सुद्धा स्वतःच्या पाट्याने बोर्ड लावून केले. त्यामुळे आम्ही कधी फुकटच्या कामाचं श्रेय घेत नाही, उलट आमच्याच कामाचं श्रेय त्यांनी घेतलेले.
जागतिक लेवलची सायकल स्पर्धा होणार आहे, बोर मुळशीमधून हा रूट जाणार आहे, त्यासाठी सुद्धा मोठा निधी आल्याने काम होणार आहे, त्या बाबतीत काय सांगाल?
ही संकल्पना माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या संकल्पनेमधून ही राष्ट्रीय स्पर्धा ही पुणे जिल्ह्यामध्ये होते आणि खरं तर ही माननीय पंतप्रधान महोदयांची संकल्पना आहे आणि राज्य सरकार आज त्या ठिकाणी त्याचं काम त्या ठिकाणी पाहतंय किंवा या रस्त्यांचे टेंडर आता PWD विभागाकडनं काढण्यात आलेले. मूळ संकल्पना देशभरामधल्या राष्ट्रामधल्या अनेक राष्ट्रांचे 50 राष्ट्रातले प्रतिनिधी सायकलच्या स्पर्धेच्या निमित्ताने या पुणे जिल्ह्यात म्हणजे विशेष करून भोर, राजगड, मुळशी, मावळ, पुरंदर आणि बारामती या मतदारसंघात सायकल ट्रॅकची निर्मिती जी झाली त्यामधून करण्यात येत आहे. त्यामध्ये काही विद्यमानांनी काल सांगितलं, म्हणले हे आम्ही सुचवलं, हा रूट आमका केला. आता तुम्ही दिल्लीला कधी रूट स्पर्धा घ्या म्हणून सांगायला गेला होता, माननीय पंतप्रधान महोदयांनी या संदर्भातली संकल्पना ही पंतप्रधान महोदयांची आहे आणि त्याची अंमलबजावणी राज्य सरकार करते, महायुतीचं सरकार. निदान माहिती तरी मला वाटतं निदान करून घ्यावी की ही संकल्पना कोणाची आहे. फक्त हे आम्ही आणले ना, आम्ही आणले, तुम्ही आणले तर तुम्ही त्याचा कार्यक्रम घ्या, आमचं काय म्हणणं नाही. परंतु माननीय महोदय पंतप्रधान महोदयांच्या सूचनेतले हे झाले, तुम्ही माना ना. पहिल्या ज्या वेळेला तुम्ही बातम्या दिल्या, पत्रकार परिषद घेतली, त्यात तुम्ही त्याचा उल्लेख सुद्धा केला नाही. आम्ही ज्या वेळेला पत्रकार परिषद घेतली त्याच्यानंतर तुम्हाला कळलं की अरे राष्ट्रीय लेवलची स्पर्धा आहे, याच्यात असं झालं, आपलं चुकलं.
काल एक विषय असा होता की काल आमदार साहेब म्हटलं ते भोर शहरातल्या नागरिकांना त्यांनी आवाहन केलं होतं की भोरकरांनी एकदा आमचा विश्वास टाकून बघावा, आम्ही नक्कीच तुमचा विश्वास पूर्ण करू आणि भोर शहरासाठी आत्ताही कोट्यवधी रुपयाचा निधी आम्ही आणत आहोत.
हे असं आहे, भोर शहराबद्दल तुम्हाला आठवते का नाही माहीत नाही, पण मला चांगलं आठवते. 10 वर्षापूर्वी असेच एक राजकीय मंडळींचं भाषण झालं होतं आणि त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं, भोर शहराचा आम्ही चेहरा मोहरा बदलील आणि मला संधी द्या. भोरकरांनी नाकारलं, नंतरही नाकारलं. गेल्या 5-10 वर्षामध्ये पूर्वीच्या असणाऱ्या पक्षामध्ये ज्या पद्धतीने आम्ही काम करत होतो त्या कामाची पावती म्हणून त्या त्यावेळेला आम्हाला त्या जनतेनं भोर शहरातले निवडून दिले. आज भोर शहरामध्ये जवळपास 90% रस्ते कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम आपण पूर्ण केलेलं आहे. त्याचप्रमाणे भोर शहरात धनगर वस्ती असेल, पद्मावती वस्ती असेल किंवा अन्य ठिकाणचे जे काही अडचणीतले रस्ते होते तिथं सुद्धा डांबरीकरण कॉन्क्रिटीकरण केले. भोर शहराच्या पाणी पुरवठ्याचं काम हे सुद्धा माननीय थोपटे साहेबांच्या काळात मंजूर झालं, नंतर आमच्या काळामध्ये त्याला सुरुवात झाली. तात्यासाहेब सागळे सुद्धा त्या काळामध्ये होते आणि त्या कामाची योजना सुरू झाली. आता पाईपलाईन निश्चितच कमी जास्त होते. 2 योजना भोर शहराच्या कार्यान्वित आहेत. आता नव्यानं भूमिगत आराखडा जवळपास 40-45 कोटीचा आपण पूर्वीच सरकारकडे सादर केलेला आहे. काल त्यांनी सांगितलं, म्हणले त्या भूमिगत आराखड्याला आम्ही मंजुरी देऊ, नवीन पाणी पुरवठा करू. अरे नवीन पाणी पुरवठा करू, भोर शहराचा पाणी पुरवठा आज तुम्हाला 15 वर्षानंतर कळलं भाटघरच्या धरणाच्या खाली, अगोदर नाही कळाला. मग तुम्ही हे आज सांगताय म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त लोकांना काहीतरी दिशाभूल करण्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. शेवटी आज नगरपालिकेमध्ये प्रशासक म्हणून शासकीय अधिकारी CO हे काम करतायत आणि जर कुठल्याच पक्षाची तिथं सत्ता नाही तर तुम्ही कसं म्हणू शकता की हे आम्ही निधी आणलाय म्हणून? तिथं तुम्ही कसं म्हणू शकता? मग तुम्ही म्हणता पालकमंत्र्यांनी दिलं आणि मग पालकमंत्र्यांनी दिलं तर आम्ही म्हणतोय मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलं.
हे श्रेयवाद कशासाठी करता ना? तिथे मुख्यमंत्री महोदय राज्याचे आणि महायुतीचे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणून ती काम करतायत आणि तिथं तुम्ही मात्र मग मुख्यमंत्री महोदयांचं नाव का घेत नाही? तिथं तुम्ही म्हणा ना माननीय मुख्यमंत्री किंवा महायुतीचा वतीनं हा निधी आलेला आहे, तिथं तुम्ही सांगता नाही पालकमंत्र्यांनी दिला. हे जे काही दिशाभूल करण्याचं काम आहे ना, हे मला वाटतं चुकीचं आहे आणि हे निव्वळ फक्त आता निवडणुकीच्या वेळेपुरतंच करतात.
दादा, असं म्हणायचं आहे का की आता ज्या आता महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत त्यातल्या दोन पक्षांना मुख्यमंत्र्याचं नाव घेण्याचं वावडं वाटतंय?
मुख्यमंत्र्यांचं वावडं वाटतंय का हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. माझा प्रश्न एवढाच आहे, आज तुम्ही फक्त एकाच विचाराचं किंवा एकाच नेतृत्वाचं एकाच पक्षाचं जे काही इथं सारखं सांगताय, तुम्हाला महायुतीतल्या त्यावेळच्या संबंधित तिन्ही पक्षाच्या मतदारांनी महायुती म्हणून मतदान केलंय का नाही? केलंय ना? केलंय तर मग तुम्ही असं का नाही म्हणत महायुतीचा मी आमदार आहे आणि महायुतीचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सर्वांच्या सहकार्यातून हे निधी मंजूर, असं का नाही म्हणत? फक्त तुम्ही सांगता की आमच्या पालकमंत्र्यांनी दिलं, तुमच्या पालकमंत्र्यांनी दिलं तर आम्ही म्हणतो आमच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं, चुकीचं काय? आणि मग आम्हाला म्हणता तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला बोलायचा अधिकार नाही. तुम्हाला कुठल्या तोंडाने अधिकार दिलाय?
अशीच जर परिस्थिती राहिली दादा तर मग जर पुढच्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये एकत्र लढायची वेळ तर कशी परिस्थिती लढाई?
बघा, ज्या वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला पक्षाचा आदेश त्या ठिकाणी येत असतो. मी मगाशी आपल्याला सांगितलं, ज्या वेळेला भविष्यकाळात जर युती म्हणून लढण्याच्या संबंधित म्हणजे भारतीय जनता पार्टीचा पक्षाचा आदेश जर आला तर त्या आदेश शिरसावंद मानून आम्ही काम करू. पण पक्ष वाढवण्याचा व्यक्तीच्या प्रत्येक पक्षाचा अधिकार तो स्वतंत्र आहे. भारतीय जनता पार्टी हा पक्ष भोर विधानसभा मतदारसंघात वाढवण्याचं काम मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून निश्चितपणे भविष्यकाळात करत आहे.
धन्यवाद.